संयम. आमच्या काळात लहानपणापासूनच संयम या गुणाचा नकळत विकास झाला. बालपणापासूनच अनेक गोष्टींसाठी आम्ही मन मारायला शिकलो, वाट पाहायला शिकलो. धीर धरणे हा शब्दप्रयोग आम्ही अक्षरशः जगलो. सणवार आले की स्वयंपाकघर सुगंधाने दरवळत असे. सर्व पदार्थ देवाला नैवेद्य दाखवून मगच खायचे. उष्टे करायचे नाहीत. नवीन कपडे देवाला दाखवून चांगला दिवस बघून घालायचे. नवीन कपड्याची घडी मोडणे हा जणू एक सोहळाच असायचा. यात एक विशेष बाब अशी की आपले नवीन कपडे कोणाला तरी घडी मोडायला देणे खूप मानाचे, आनंदाचे, प्रेमाचे समजले जाई. बहुतेक महिला आपल्या नवीन साडीची घडी मोडायला घरातील एखाद्या स्त्रीला, बहिणीला किंवा मैत्रिणीला देत असत. एवढेच कशाला, एखादा पदार्थ कर ना असे आपण आईला सांगितलं तर तो काही ताबडतोब बनत नसे. वाट पाहावी लागायची. जे ताटात असेल ते मुकाट खावे लागायचे. भाजी आवडत नाही म्हणून तक्रार केली तर दुसरी भाजी तयार करून मिळणार नाही ह्याची खात्री असायची. मग काय, चटणी किंवा लोणच्याबरोबर गुपचूप भाकरी खायची. कोणताही हट्ट फारसा पुरवला जात नसे. कोणतीही गोष्ट सहजपणे मिळत नसे. पालक सरळ नाही म्हणत असत. त्यामुळे नकार देखील पचवायला शिकलो आम्ही. अन्न, वस्त्र, निवारा, आरोग्य, शिक्षण अशा मूलभूत बाबींमध्ये तडजोड करायला शिकलो. आठवडी बाजारातून खाऊ आणल्यास आईवडील त्या खाऊचे सर्व मुलांच्यात समान वाटप करत. कोणी एक मूल त्या खाऊला हात लावत नसे. सर्वजण सोबतच तो खाऊ खात असत. एकट्याने खाण्याची प्रथाच नव्हती आणि सवयही नव्हती. शेअरिंग आपोआप होत असे. शिकवण्याची गरज नव्हती. वह्या, पुस्तके, पाटी, पेन्सिल आणि दप्तरही एकमेकांचे वापरत असत. तसेच मोठ्या भावा बहिणीचे कपडे घट्ट झाले की धाकट्यांनी घालायचे. अंथरूण पांघरूण हे एकत्रच असायचे. शेअरिंग is caring आज मुलांना शिकवावे लागते. ते आम्ही सहजपणे जगलो आहोत.
शाळेत जाताना पाण्याची बॉटल नेण्याची प्रथा नव्हती, किंबहुना घरात बॉटलच नसत. शाळेत नळाचे पाणी सुट्टीमध्ये प्यायचो. म्हणजे अधेमध्ये तहान लागली तर सुट्टी होण्याची वाट पाहायची. त्यामुळेच मन मारायची, संयम ठेवायची सवय लागली. पण आज मुलं तसं तास चालू असताना टीचरसमोर सहजपणे बॉटल तोंडाला लावतात. खरे तर या संयमाचा आपल्याला जीवनात खूप खूप फायदा झाला याची आता खूप जाणीव होते. मात्र हा संयम आपण पुढच्या पिढीला नाही शिकवू शकलो याची खंतही वाटते. त्यांना दोन मिनिट ही सवय लागली, इन्स्टंट पदार्थ खायची सवय लागली, इन्स्टंट जीवन जगायची सवय लागली. इन्स्टंट जमान्यातील इन्स्टंट पिढी घडवली आपण. आजची पिढी यूज अँड थ्रो हे तत्त्व सहजपणे शिकली. आपण मात्र यूज अँड यूज पद्धतीने काटकसर, बचत करत कंजूस झालो असे वाटते इतरांना. विचार आवडल्यास एक लाईक जरूर करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.